नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, सीमा सडक संघटन या अंतर्गत वेगवेगळ्या पदांची भरती येणार आहे. त्याचं नोटिफिकेशन पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयकची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सीमा सडक संघटन म्हणजे BRO यामध्ये जवळपास 450 प्लस जागेची भरती येणार आहे आणि यामध्ये चालक, टर्नर यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत कोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे आणि ही भरती केव्हा येणार आहे. तर
बघा मित्रांनो, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन यामध्ये पदे दिलेली आहे. ड्रॉट्समनच्या एकूण 16 जागा आहे. नंतर सुपरवायझरच्या 2, टर्नरच्या 10, मशिनिस्टची 1, ड्रायव्हर मेकॅनिकल ट्रान्सपोर्टचे 417. सर्वात जास्त जागा या ड्रायव्हरच्या असणार आहे. नंतर बघा, ड्रायव्हर रोड रोलर याच्या फक्त 2च आहे. नंतर आहे तर एक्सकेवेटिंग मशिनरी, त्याच्या एकूण 18 जागा आहे. तर बघा, टोटल 466 जागेची या ठिकाणी भरती येणार आहे आणि सर्वात जास्त जागा या ठिकाणी ड्रायव्हरच्या असणार आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, 417 जागा ड्रायव्हर. तर बघा, याची जी अंतिम तारीख आहे अजून जाहीर व्हायची आहे. ठीक, फक्त या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे, एवढ्या जागेची ही भरती येणार आहे.
तर मित्रांनो, सध्या या ठिकाणी नोटिफिकेशन या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. लवकर या भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे, म्हणजे येणाऱ्या 8 दिवसामध्ये जाहिरात पण या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. जाहिरात आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.